मिरजेतील गणेशोत्सव मिरवणुकीत डॉल्बीचा दणदणाट, पोलिसांकडून मंडळांना समज तर अनेक मंडळांवर होणार कारवाई. मिरजेत नवव्या दिवशी गणेश विसर्जन मिरवणुकीत मिरज परिसरात डीजेचा दणदणाट सुरू असल्याचं चित्र दिसत आहे. आवाजाची मर्यादेचं पालन काही मंडळांनी केलं नसल्याचे दिसून आलं. यावर ज्या मंडळाच्या आवाजाची मर्यादा जास्त आहे अशा मंडळांना पोलिसांनी समज दिला, तर समज देऊनही ज्या मंडळांनी नियमाचं उल्लंघन केलं त्या मंडळांची पोलिसांनी नोंद घेतली आहे, त्यांच्यावर कारवाई करण्यात येणार आहे.
यंदाच्या गणेशोत्सवात विशेष पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी यांनी गणेश मंडळाच्या बैठकीत पारंपरिक वाद्यांचा वापर करा, डीजे लेसरचा वापर करू नका असं आवाहन केलं होतं. तसेच प्रत्येक पोलीस ठाणे स्तरावरील मंडळाच्या बैठकीत डीजे लेसरचा वापरावर प्रतिबंध आणण्याचे आवाहन केलं. परंतु काही अतिउत्साही मंडळांनी डॉल्बीचा दणदणाट केला. पोलीस उपअधीक्षक प्रणील गिल्डा यांनी विसर्जन मिरवणुकीत मंडळाच्या डीजेच्या आवाजाच्या नोंदी घेऊन कारवाईचे आदेश दिल्याचे सांगितले. नवव्या दिवशीच्या मिरवणुकीवर पोलिसांनी करडी नजर ठेवली होती. मिरज उपविभागात डीजेचा दणदणाट दिसून आला. अक्षरशः डीजेचा एवढा दणदणाट सुरू होता की नागरिकांनी कानामध्ये कापसाचे बोळे घातले होते, तर काही नागरिकांनी कानामध्ये बोट घालून त्यापासून दूर जाण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर पोलिसांनी आवाजाची क्षमता मोजणाऱ्या मशीनवर नोंदी घेण्यास प्रारंभ केला. काही ठिकाणी पोलिसांच्या सूचनेनुसार मंडळाने आवाज कमी केला, परंतु काही हुल्लडबाज मंडळाच्या डीजेचा आवाज छातीत धडकी भरवणारा होता. अशा मंडळांवर कारवाईचा बडगा उगारलाय अशी प्राथमिक माहिती मिळाली. तर कालच्या डीजेचा आवाज मर्यादेच्या नियमांचे उल्लंघन करणाऱ्यांवर पोलीस कारवाई करणार का हे पाहावं लागणार आहे. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.